बनावट नवरीशी लग्न लावून देऊन पुन्हा कारण देत पळ काढून गंडा घालणाऱ्या टोळीला रंगेहात पकडत या टोळीचा पर्दाफाश करण्यात mohol पोलिसांना यश आले आहे. याबाबत वृत्त असे की mohol तालुक्यातील वाळूज देगाव येथील एका नवरदेवाला बनावट नवरी दाखवून तिच्याशी लग्न लावून आठ दिवसानंतर मुलीच्या घरी कार्यक्रम असल्याचा बहाणा करून मुलीस बोलावून घेऊन सोन्या चांदीसह तीन लाख एकवीस हजाराची फसवणूक केली गेली आहे. या टोळीला mohol पोलिसांनी शक्कल लढवत दुसरे लग्न लावून देण्याच्या बहाण्याने तालुक्यातीलच पेनूर येथे बोलावून घेत बनावट नवरदेव उभा करत त्या टोळीला पोलिसांनी पकडले आहे. पेनूर येथील नक्षत्र लॉनमध्ये दिनांक पंचवीस मेला ही घटना घडली. mohol तालुक्यातील वाळूज देगाव येथील सचिन विष्णू भोसले यांचे लग्नासाठी प्रयत्न चालू होते. मावस भावाच्या ओळखीने नांदेड जिल्ह्यातील भोकर येथील लग्न जमवणारा एजंट गंगाधर लाडबा ढेरे यांच्याशी संपर्क झाला. एजंट ढेरे यांनी मुलगी आहे, लग्न जमले तर दोन लाख पन्नास हजार रुपये व गाडी भाडे मिळून दोन लाख एकसष्ट हजार द्यावे लागतील असे सांगितले. ठरलेले पैसे दिल्यानंतर दोन एप्रिलला सायंकाळी साडेसहाच्या सुमारास देगाव येथील घरी घरगुती पद्धतीने लग्न पार पडलं. त्यानंतर दहा एप्रिलला विशाखा हिचे भाऊजी शैलेश यांचा घरगुती कार्यक्रम असल्याचे सांगत बोलावून घेतले. त्यावेळी नवरदेवाचे वडील आणि विशाखा अकोला येथे गेले असता मुलीचा भाऊजी व नवरी स्टँडवरून गायब झाल्याने आपली फसवणूक झाल्याचे वडिलांच्या लक्षात आले. फसवणूक झाल्याची माहिती नितीन भोसले यांनी mohol पोलिसांना दिली. त्यानंतर काही दिवसांनी police head constable Chandrakant Adlinge यांच्या सहकार्याने त्या टोळीच्या एजंटाला फोन लावून पंढरपूरमध्ये एक नवरदेव असल्याचे सांगितलं. लागलीच दोन गाड्यातून त्या टोळ्या आल्या. जवळच मंगल कार्यालय असल्याचे सांगून त्यांना पेनूर येथे येण्यास सांगितले. दरम्यान पंचवीस मेला फसवणूक केलेल्या महिला लग्न लावून देण्यासाठी त्या ठिकाणी येत असल्याची खात्रीशीर वृत्त मिळताच police निरीक्षक सुरेशकुमार राऊत यांनी mohol पोलिसांची साध्या वेशातील टीम रवाना करत police स्वतः डमी नवरदेव व नातेवाईक बनत टोळीला पकडले. याबाबत नितीन विष्णू भोसले यांनी फिर्याद दिली. त्यानुसार निर्मला पृथ्वीराज बाविस्कर राहणार उल्हासनगर, महिला एजंट लता पदक राहणार राजुरा संभाजीनगर, नवरी पिंकी अशोक ढवळे राहणार उल्हासनगर, लता धनराज चव्हाण राहणार डोंबिवली जिल्हा ठाणे या चार जणांना ताब्यात घेतले. तर विशाखा छापाणे व शैलेश हे फरार आहेत. या आरोपींना न्यायालयात उभे केले असता पाच दिवसाची police कोठडी देण्यात आली आहे. Live Maharashtra Zone न्यूजसाठी विजय दळवे. Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.